नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहत असाल, हा आहे पालघरमधील प्रसिद्ध असा गणेश कुंड. इथे अ, गणपती विसर्जन जे आहे ते दरवर्षीप्रमाणे केलं जातं. नगर परिषदेने या अ, कुंडावर जे सुशोभीकरण केलेलं आहे त्यासाठी भरपूर खर्च केलेला आपण बघितला असेल. आपण पाहतोय मंदिरसुद्धा उभारण्यात आलेलं आहे. चारही बाजूंनी अ, त्याला कठडे लावण्यात आलेले आहेत आणि या कुंडाची जी खोली आहे ती वाढवण्यात आलेली आहे, जेणेकरून मोठ्या मोठ्या ज्या गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत त्या विसर्जन करता याव्यात. परंतु आज गणपती विसर्जन होऊन साधारण तीन चार महिने उलटून गेले तरीसुद्धा या गणेशाच्या ज्या मूर्ती आहेत त्या या पाण्यामध्ये किंवा या कुंडामध्ये आपण बघू शकतो कशा पद्धतीने सडत आहेत. अतिशय दुर्गंधी इथे पसरलेली आहे. यासाठी नगर परिषदेने कसलीही तजवीज केलेली नाही आहे, गाळ काढलेला नाही आहे. आपण पाहू शकतो ही जी इतकी अ, रोषणाई असेल रोषणाई असेल किंवा अ, यासाठी अ, जे कठडे लावलेले आहेत, अ, बाजूला आपण पाहू शकतो पालघर नगर परिषदेने रंगकामसुद्धा केलेलं आहे. त्यावर अ, मोठ्या मोठ्या अ, महान व्यक्तिमत्वांची छायाचित्रसुद्धा रेखाटण्यात आलेली आहेत. परंतु हे करत असताना आपण पाहतोय जो आतला भाग आहे जिथे पाणी साठलेलं आहे ते अतिशय घाण झालेलं आहे, गलिच्छ आहे, दुर्गंधी पसरलेली आहे आणि या गणेशाच्या ज्या मूर्ती आहेत त्या जैसे थे त्या स्थितीमध्ये पडून आहेत. यामुळे या सगळ्या अ, या सगळ्या सुंदरतेला कुठेतरी गालबोट लागलं असल्याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. यासाठी नगर परिषद काही उपाययोजना करणार आहे किंवा नाही असा संतप्त सवाल अ, पालघरकर विचारत आहेत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.